ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांच्या संपादनाखाली महाराष्ट्र पासष्ट या विशेष पुस्तकाचे प्रकाशन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते सोमवारी मुंबईत एका विशेष कार्यक्रमात झाले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रकाशन सोहळ्याला राज्य सहकारी बँकेचे प्रशासक बाळासाहेब अनास्कर, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, पानिपतकार विश्वास पाटील, मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण, माजी अध्यक्ष नरेंद्र बाबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मधुकर भावे यांच्या पत्रकारितेतील प्रदीर्घ अनुभवाचे आणि महाराष्ट्र पासष्ट या पुस्तकाच्या संपादकीय कार्याचे कौतुक केले. मधुकर भावे यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक जीवनावर प्रकाश टाकला असल्याचे म्हटले.
छोट्याशा पुस्तकामध्ये जो त्यांनी धांडोळा जो घेतलेला आहे तो अतिशय सुरेख केलेला आहे की असं कुठे असं वाटणार नाही की काय राहिलं आहे. भावेसाहेब, हे सगळं लिहित असताना देखील तुम्ही माझी आठवण ठेवली की सुशील कुमार तुम्ही इथं आलंच पाहिजे म्हणून त्यांनी एक महिन्यापूर्वी मला सांगितलं. त्यामुळं मी ही तारीख पहिल्यांदा बारा होती तारीख, नंतर पाच केली. समारंभ दुसरीकडे होता, तो समारंभ शेवटी पत्रकार भवन संघामध्ये त्यांनी केला, कारण यालाही फार महत्त्व आहे. दुसरीकडे कुठेतरी करण्यापेक्षा पत्रकार संघामध्ये हा समारंभ होतोय, याला फार मोठं महत्त्व आहे की पत्रकारांनी याची नोंद घेऊन महाराष्ट्र, उद्याचा महाराष्ट्र कसा उभा करावा याचंही एक नेतृत्व भावेसाहेबांनी इथं केलेलं आहे. मी जास्त वेळ आपला घेतला, कारण म्हणजे तीन मिनिटात संपवणार होतो, पण पाच सात मिनिटाच्या वर जरा झालेलं आहे. भावेसाहेब, तुम्हाला परमेश्वराने उदंड आयुष्य देवो आणि आचार्य अत्र्यांच्यासारखी अशी मेमरी चांगली ठेवो परमेश्वराने, ज्या मेमरीच्याही साथीनं तुम्ही सारखं साहित्याचं काम करावं, साहित्याची सेवा करावी आणि उद्याच्या पिढीकरता तुम्ही मन्वंतर घडावं अशा प्रकारची प्रार्थना.
म्हणजे भावे साहेबांचं हे प्रेमळ वागणं जे आहे ना, हे असं वागणं आहे की आपल्याला आपल्या घरातले ते आहेतच, पण ते पण आपल्याला आपल्याला मुलासारखे वागवतात. म्हणजे मला नवल वाटतं, यांनी ह्या पुस्तकाचं मनोगत लिहिलंय, दहा अकरा पानांचं मनोगत आहे आणि ह्या पुस्तकात काय आहे ते सगळं त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला बऱ्याच क्षेत्र हे जे आहेत ते सहकार क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, राजकारण ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अनेक लेखांच्या मार्फत केलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतःचा परिचय केलेला आहे. पण त्याहीपेक्षा नुसतं मनोगत वाचलं तरी भावे साहेबांचं महाराष्ट्राबद्दलचा दृष्टिकोन काय आहे, हा अतिशय चांगल्या रीतीने समजतोय आणि त्याचं त्यांना पाहिजे त्या साधारणतः आपण पाहिलं तर दर्शन त्यांनी आपल्याला इथं घडवलेलं आहे. आता विश्वासरावांनी सांगितलं आपल्याला की अत्रे साहेबांच्या तालमीत तयार झालेले ते आहेत आणि आचार्य अत्रे म्हणजे काय, अगदी कुठल्या क्षेत्रात काय म्हणाल ते अगदी अष्टपैलू पण म्हणा आणि आणखीन काय म्हणायचं म्हणा, तर अशा प्रकारचं होतं. आणि भावे साहेबसुद्धा अशाच प्रकारे किती राज्य येऊ द्या, किती मुख्यमंत्री होऊन जाऊ द्या, तर प्रत्येकापुढं अगदी सहजगत्या जाऊ शकतात असे कोण असतील तर भावे साहेब आहेत. आणि त्यांनी महाराष्ट्रात अतिशय चांगलं म्हणजे वर्णन केलेलं आहे की महाराष्ट्राने कशी प्रगती केली, महाराष्ट्र थोडंसं मागे राहिलं त्याचं कारण काय हे पण त्याच्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे नाही अशातला भाग नाही, अगोदरचा महाराष्ट्र काय, नंतरचा महाराष्ट्र काय हेही सर्व दाखवलेलं आहे. आणि म्हणून मी फक्त एक पाठिंबा द्यायला उभं राहिलो आहे.